हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Existence. Existenceच्या मराठीत अर्थ अस्तित्व, असण्याची स्थिती किंवा जीवन होत आहे. Existenceला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The existence of God is beyond human understanding. दुसरा वाक्य आहे, He does not believe in the existence of ghost. तिसरा वाक्य आहे, The elephant is the largest land animal in existence. चौथा वाक्य आहे, I was unaware of his existence until today. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.